नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज बघणार आहोत आपल्या आरोग्यासाठी चार महत्त्वाचे कोणते स्तंभ आहेत जे Ayurveda ने सांगितलेले आहेत, योगशास्त्राने सांगितलेले आहेत, Bhagvadgeeta ने सांगितलेले आहेत. ते चार स्तंभ म्हणजे आहार, विहार, विचार आणि आचार. हे चार स्तंभ जर चांगले असतील तर आपलं जीवन हे आपण चांगलं जगू शकतो. आपलं शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक सगळंच आरोग्य या चार स्तंभामुळे सुधारणार आहे. तर हे चार स्तंभ काय आहेत ते आपण आज जाणून घेऊया. पहिला स्तंभ जो सांगितलेला आहे तो म्हणजे आहार. आता आहार म्हणजे काय, जे शरीराद्वारे ग्रहण केल्या जातं, त्यामध्ये अन्नही आहे, पाणीही आहे आणि हवा पण आहे. आपण जेव्हा अन्न सेवन करतो तेव्हा ते अन्न सेवन करताना त्याचा प्रकार, त्याचं प्रमाण आणि वेळ ह्या तिन्ही गोष्टी विका विचारात घ्याव्या लागतात. आता अन्नाचा प्रकार म्हणजे आपण कशा प्रकारचं अन्न सेवन करत आहोत, शाकाहार आहे की मांसाहार आहे, ते आपल्याला आपल्या प्रकृतीनुरूप अनुरूप आहे का हे बघावं लागतं. त्यानंतर त्याचं प्रमाण आपलं वयानुसार, आपल्या तब्येतीनुसार, आपला Ayurveda च्या दृष्टीने विचार करायचा झाला तर आपलं कोष्ट म्हणजे आपल्याला किती भूक लागते यानुसार आपण त्याचं प्रमाण ठरवायचं असतं. आणि वेळ, जेवणाची वेळ ही अगदी पाळलीच पाहिजेत. रोज ज्या वेळेला जेवतो त्याच वेळेला आपण जेवण हे केलं पाहिजे. प्रत्येकासाठीच एकच वेळ असे असं सांगता येत नाही. प्रत्येकाच्या भुकेचा भुकेची वेळ आपण बघायला पाहिजे, त्यानुसार जेवण करायला पाहिजे. आणि आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये कामाचं स्वरूप बदललेलं आहे, त्यामुळे आपल्याला सोयीची वेळ होईल ती वेळ निवडून आपण त्या वेळात जेवण केलं पाहिजे. पण रोज त्याच वेळेस जेवण करायला पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा जेवण करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आणि दोन वेळा जेवण करणं शक्य होत नसेल, त्यावेळी जेवायला वेळ मिळत नसेल तर ते दोन वेळचं जेवण चार भागामध्ये विभागून तुम्ही घ्यायला हरकत नाही. असं जर केलं तर मग वजन वाढत नाही. नाहीतर चार वेळा जर जेवण केलं, क्वांटिटी जर जास्त झाली तर मग वजन वाढण्याच्या समस्या निर्माण होतात. म्हणून दोन वेळचं जेवण पण चार भागामध्ये विभागून ते चार वेळा घेऊ शकता. दोन वेळा जेवण शक्य होत नसेल तर, म्हणजे त्यावेळी जेवायला वेळ मिळत नसेल तर तर तुम्ही असं करू शकता. जेवणामध्ये काय खातो आहोत, कुठल्याच एका रसाचा अतिरेक नको. षड्रसयुक्त आप अन्न आपल्याला सेवन करायचं आहे. मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे साही रस जेवणामध्ये असले पाहिजे. अतिशय गोड पदार्थ रोजच्या जेवणामध्ये नको. पूर्वीच्या काळी गोडधोड फक्त सणावाराला होत होतं, त्यामुळे ते आरोग्यासाठी आरोग्यदायी होतं. पण आज एवढी रेलचेल झाली आहे खाण्याची की रोजच गोड खाल्ल्या जात आहे, त्यामुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. म्हणून गोड कटाक्षाने टाळायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाणसुद्धा कमी ठेवायचं आहे. खारवलेले पदार्थ, हवाबंद डब्यातले पदार्थ, टिकवण्यासाठी जास्त मीठ टाकलं जातं, ते कमी खाल्ले पाहिजेत. आहाराचा हा नियम तुम्ही पाळला पाहिजे. Bhagvadgeeta मध्ये याबद्दल एक सहाव्या अध्यायामध्ये एक श्लोक येतो, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु, म्हणजे युक्त आहार विहार तुमचा असला पाहिजे. आता विहार, विहार म्हणजे काय, तर तुम्ही तुमची जी दिनचर्या आहे, तुमची जी लाईफस्टाईल आहे दिवसभराची, ती कशी आहे, तुम्ही केव्हा उठता, केव्हा झोपता, तुम्ही व्यायाम करता का, तुमच्या हालचाली कशा आहेत, तुमचे बैठे कामं आहेत का, हे सगळं तिच्यामध्ये येतं. तुमची मनोरंजनाची साधनं, तुमचे गेम्स काय खेळताय तुम्ही, लहान मुलं असतील तर काय खेळतात, मोठे लोक असतील तर योगाभ्यास करतात का, वॉकिंग करतात का, कशा प्रकारे तुमची जीवनशैली असते, हे सगळं मग त्या विहारामध्ये येतं. मग विहार हा चांगला पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराची हालचाली प्रत्येकाने केलीच पाहिजे. अगदी बसून जे लोकं असतात, ज्यांच्याच्याने चालणं होत नाही, त्यांनी बसल्या जागी का होईना आपल्या हातापायाची हालचाली केली पाहिजे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज वॉकिंग हे केलंच पाहिजे. जेवणानंतर शतपावली ही केलीच पाहिजे आणि एक्झरसाईज म्हणून वॉकिंग हा केला पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी योगाभ्यासही करायला हरकत नाही. पण ज्यांना व्यवसायामुळे म्हणा का नोकरीमुळे म्हणा त्यांना खूप वेळ बसावं लागतं, तर अशा लोकांनी सतत बैठक न करता त्यामध्ये दर दोन तासांनी उठून शरीराची हालचाल आपण ही केली पाहिजे. तर त्यामुळे शरीरामध्ये रक्तप्रवाह चांगला वाढतो आणि मग शरीरामध्ये चरबी वाढण्याचं प्रमाण हे कमी होतं. तर हे लक्षात घ्यायचं, आहार आणि विहार. त्यानंतर आता आपण बघूया पुढचा मुद्दा, तो म्हणजे विचार. आता विचार विचार हे सकारात्मकच असले पाहिजे. विचार दोन प्रकारचे आहेत, सकारात्मक आणि नकारात्मक. नकारात्मक विचार हे त्रासदायक ठरतात, म्हणून सतत पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्ह न राहता कामा नये. काही आता एखाद्या पेशंटला मी जर एक कालचीच गोष्ट बघा, एका पेशंटला मी काही टेस्ट लिहून दिल्या, तर त्या टेस्ट दिल्याबरोबर ती एवढी चिंताग्रस्त झाली, पंधरा वर्षाची मुलगी, तिने लगेच नेटवर सर्च केलं आणि कॅन्सरपर्यंत ती या मला जी टेस्ट सांगितली त्यामुळे कॅन्सर होऊ शकतो का, किंवा कॅन्सरमध्ये हे या टेस्टचं काही आहे का, इथपर्यंत ती जाऊन आली. लगेच दहा मिनिटात तिने सगळं सर्च करून बघितलं. हे काय नकारात्मकता आहे. तर असं नकारात्मक राहता कामा नये, सतत पॉझिटिव्ह राहायचं. कुठल्याही गोष्टीचा त्यातून चांगलंच निघेल असं आपण मनात म्हणायचं आणि मग ते चांगलंच घडत असतं. त्यामुळे निगेटिव्हिटी सोडून द्यायची. त्या निगेटिव्हिटीचा आपल्या मनावर खूप परिणाम होतो, त्यामुळे मनस्वास्थ्य बिघडतं, निद्रानाशाचे विकार जडतात, ॲसिडिटी होते, म्हणून पचनाच्या समस्या उद्भवतात. म्हणून सतत पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. त्या पॉझिटिव्हिटीचा आपल्या आरोग्यावर खूप परिणाम होतो. आणि नंतर पुढचा जो आहे तो म्हणजे आचार. आचार म्हणजे तुमचे नीतिमूल्य, तुमची वागणूक कशी आहे, तुमचं स्वतःशी वागणं कसं आहे, तुमचं तुमच्या प्रिय व्यक्तीशी वागणं कसं आहे, तुम्ही समाजामध्ये कसं वावरता, हे सगळं येतं आचारमध्ये.
म्हणून आचार जेव्हा आचाराचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपलं सगळ्यांशी वागणं हे मैत्रीपूर्ण असलं पाहिजे. कोणाशी वादविवाद, सतत वादविवाद हे टाळले पाहिजेत आणि कशावरूनही कोणाशी भांडणं आपण भांडणं आपण टाळलं पाहिजेत. आणि आपला आचार जर चांगला असेल, आपले विचार चांगले असतील तर आपले समाजामध्ये सं संबंध निकोप राहू शकतात आणि एकूणच आपलं मनस्वास्थ्य चांगलं राहतं. उगाच कोणाशी वादावादी वादावादी झाली तर आपलेही ब्लड प्रेशर वाढत राहतं, ॲसिडिटी वाढते, झोप येत नाही, मग सगळं स्वास्थ्यच खराब होतं. म्हणून आपला आहार चांगला पाहिजे, आपला विहार चांगला पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजेत आणि आपला आचार चांगला पाहिजे. म्हणून आच आचार शब्दावरूनच आचार्य हा शब्द तयार झालेला आहे. म्हणून आपले आचार हे चांगले असणं खूप गरजेचे आहेत. म्हणून आचारामध्ये काय काय येईल तर Astangyog मध्ये पा आठ अंग सांगितलेले आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. त्यातलं पहिलं जे यम हे अंग सांगितलेलं आहे त्या यमामध्ये पाच आहे, पाच अंग त्याचे भाग येतात, ते म्हणजे सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. तर याचं पालन जर केलं गेलं तर आचार हा आपल्या चांगल्या प्रकारे घडतो. म्हणजे सत्य, नेहमी खरं बोलावं. अहिंसा, सत्य, अहिंसा. अहिंसा म्हणजे कोणाची हिंसा करू नये, काया वाचा मने कशानेच कोणाची हिंसा करायची नाही, कोणाला दुखवायचं नाही, हे झालं अहिंसा. अस्तेय म्हणजे चोरी न करणं, म्हणजे डायरेक्ट चोरीच करायची असं नाही, तर कुठ कोणाच्याही द्रव्याबद्दल, कशा कोणाच्या वस्तूबद्दल अभिलाषा बाळगायची नाही, तर ते झालं अस्तेय. अपरिग्रह म्हणजे अनावश्यक साठा कुठल्याच गोष्टीचा करायचा नाही, आपल्याला पुरेल एवढ्याच वस्तू आपल्याकडे असल्या पाहिजे. अनावश्यक साठा करण्याच्या मागे आपण लागतो आणि मग त्यातून गैरमार्गाने संपत्ती मिळवण्याकडे आपला कल वाढतो, म्हणून ते आपण टाळलं पाहिजे. आणि ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्य म्हणजे इथे संन्यासी लोक पाळतात ते ब्रह्मचर्याच अपेक्षित नाही, तर यामध्ये सर्व इंद्रियांचा संयम आपण बाळगला पाहिजे. डोळ्या डोळ्यांनी काय पाहायचं, कानाने काय ऐकायचं, जिभेने तोंडाने काय खायचं, हा सगळ्या इंद्रियांचे, पंचज्ञानेंद्रियांचे जे विषय आहेत त्यांचं मर्यादित सेवन करायचं, हा विषय अर्थाने सुद्धा आपण इथे ब्रह्मचर्याचा अर्थ घेऊ शकतो. तर अशा प्रकारे जर पालन केलं तर आचार आपल्याकडनं चांगल्या प्रकारे पालन केला जाऊ शकतो. म्हणून या पद्धतीने जर आहार, विहार, आचार, विचार आपण पालन केले तर निश्चितच आपण निरोगी जीवनशैली अंगीकारू शकतो. तर ह्या जे हे चार स्तंभ आहेत हे आपण मजबूत ठेवूया आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.